नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. दक्षिण आशियामधील सर्वात जुना आणि सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता असेल तर तो ग्रँड ट्रंक रोड, आणि त्याच ग्रँड ट्रंक रोडवरती आपण सध्या आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की या ग्रँड ट्रंक रोडचं दृश्य. पुरातन काळातील बांगलादेशातील चितगाव ते अफगाणा अफगाणिस्तानातील काबूलपर्यंत जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग कालांतराने भारत पाकिस्तान फाळणीच्या दरम्यान तो अमृतसर ते कलकत्ता म्हणजेच कोलकाता या दरम्यान सीमित झाला. त्याच या राष्ट्रीय महामार्गावर आपण सध्या आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे जर बघितलं तर अमृतसर हे शहर साधारणपणे बत्तीस किलोमीटरावर अंतरावर आहे आणि आपण ज्या ठिकाणी थांबलो आहोत ते ठिकाण आहे अटारी, म्हणजे भारताचं शेवटचं ठिकाण, ज्या ठिकाणाहून पुढे गेल्यानंतर पाकिस्तानची हद्द ही सुरू होते. त्याच अटारी या मा महामार्गावरती आपण आहोत. अटारी या गावापाशी गावादरम्यान आपण आहोत आणि माझ्या समोर आपण बघू शकतो की अटारी गावचं हे दृश्य. अटारी हे भारताकडील शेवटचं गाव आणि अटारीपासून साधारण पुढे पुढे गेल्यानंतर बावीस ते तेवीस किलोमीटर गेल्यावर साधारणपणे लाहोर हे पाकिस्तानातील प्रसिद्ध शहर आपल्याला बघायला मिळतं.